Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भाजप सरकारनं ज्या ज्या पुढाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सर्व पुढारी आज भाजपमध्ये मंत्रिपदावरती आहेत. हे सर्व सत्तेमधनं पैसा आणि पैशातून सत्ता हे सर्व भाजपचं दुष्टचक्राचं नाटक आहे, असं प्रतिपादन शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी राहुरी इथे मुक्त संवाद अभियान पदयात्रेच्या प्रसंगी केलंय. 18 फेब्रुवारी रोजी राहुरी शहरामधनं मुक्त संवाद अभियान पदयात्रा काढण्यात आली होती. याप्रसंगी शिवसेनेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, तालुकाध्यक्ष सचिन मसे आदींसह तालुक्यातील शिवसैनिक इथे मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी सुषमा अंधारे यांनी शहरामधील नागरिकांशी संवाद साधत भाजप सरकारवरती टीका करून विखे, कर्डिले आणि जगताप हे भूखंड माफिया आहेत, मोकळी जागा दिसली की ताब्यात घेण्याचं काम ते करतात, असा आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय.
संवाद अभियान ही संकल्पना बऱ्याच जण, अरे हे काय मुक्त संवाद काय आहे? तर काय होतं माहितीये का, की दर वेळेला, दर महिन्याला सॉरी, मोदीजी रेडिओवरून काहीतरी बोलतात आणि त्याला मन की बात म्हणून बाकीचे सगळे मिटक्या मारत ऐकतात. सगळे म्हणजे भाजपचे जेवढे भक्तुल्य आहेत ते मिटक्या मारत ऐकतात. आणि या सगळ्यांमध्ये मोदीजी कुठल्या कुठल्या काही काही गोष्टी सांगत राहतात. लोक शांतपणे ऐकतात, पण लोकांच्या एक लक्षात येत नाही, म्हणजे मोदीजींच्याही लक्षात येत नाही, लोकांच्याही लक्षात येत नाही की त्यांचं म्हणणं ऐकून आमच्या आयुष्यात असा किती फरक पडणार आहे. मुळात जर खरा राजकारणी असेल, खरंच त्यांना या देशाची चिंता असेल, तर त्यांनी त्यांचीच रेटण्यापेक्षा त्यांनी लोकांचे प्रश्न काय आहेत ते ऐकून घेणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही असं म्हटलं, बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. त्यामुळे जनतेचं म्हणणं काय आहे ते ऐकण्यासाठी म्हणून हा मुक्त संवाद सुरू झाला. आणि या मुक्त संवादामध्ये आम्ही वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या मुद्द्यांवर लोकांशी बोलायला लागलो. त्यात अनेक मुद्दे होते. शेतमालाला भाव असणे, कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव, कुठे हळद पिकाचा इश्यू. इकडे नगरमध्ये जेव्हा आम्ही प्रवेश करतो त्यावेळेला कांद्याला असणारा भाव, की साधारणतः कांदा पीक जर करायचं असेल तर एक रोप वाढवण्यासाठी 5 ते 7 रुपयाचा खर्च येतो परंतु तोच कांदा जर आम्हाला 7 ते 8 रुपये किलोने विकावा लागत असेल तर सरकार आमची काय पिळवणूक करतं? दुधाची परेशानी तीच आहे की दुधाचा भाव आम्ही डेअरीला जे दूध घालतोय ते साधारणतः 20 रुपये लिटरने घेतलं जात आहे, पण तेच दूध पॅकिंग केलं करून जेव्हा आम्ही घ्यायला जातो तेव्हा ते दूध साधारणतः 60 रुपये लिटरने आम्हाला दिलं जातं. 40 रुपये भांडवलदाराच्या खिशात जात आहेत. या सगळ्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी शेतकरी त्रस्त आहे. मोदीजी म्हणतायत की भाई और बहनों, मैंने तुम्हारे खाते में 2 लाख रुपए दिए हैं, हमारे खाते में 2 लाख रुपए दिए हैं, दो काय 2000 रुपए, सॉरी, खाते में 2000 रुपए दिए. हे ते 10 वेळा उर फोडून सांगतायत. अरे पण आपल्या खात्यात 2000 रुपये देताना आपल्याकडून किती काढून घेतले त्यांनी? साधारणतः 6000 रुपये वर्षाकाठी देणारं सरकार शेतकऱ्यांना 1500 रुपयाचे डीएपी खताची बॅग, एक बॅग नाही अशा अनेक बॅगा घ्याव्या लागतात. त्याला मजुरी, खुरपण, नांगरणी, कोळपणी या सगळ्या गोष्टींचा खर्च वेगळा. पीक विमा दिला जात नाही, पीक कर्ज नाही. सरसकट कर्जमाफी ही उद्धव साहेबांच्या काळात झाली होती, नंतर ती कर्जमाफी झालीच नाही. हे झालं शेतकऱ्यांचं. महिलांचं काय? मी बुलढाण्यापासून फिरतेय, बुलढाण्यापासून ते आत्तापर्यंत मी जेवढ्या गावांमध्ये, जेवढ्या तालुक्यांमध्ये, जेवढ्या जिल्ह्यांमध्ये गेले, जर मी सलग 10 बायकांना विचारलं की घरकुल मिळालं का, तर 10 मधल्या 8 जणी सांगतात घरकुल नाही मिळालं. तुमच्यापैकी किती जणांना घरकुल मिळालं? <clears throat> नाही मिळालं. हे फार विशेष आहे की घरकुल मिळालं नाही. आणि इकडे मोदीजी तर गप्पा हाणायला लागले की माणसाला तर सोडा, आम्ही देवाला सुद्धा घर दिलं, पण माणसांना घर मिळालं का हे आम्ही बुलढाण्यापासून विचारतो तेव्हा घरकुल मिळालेलं नाही. संजय गांधी निराधार योजनेची पगार मिळाली का? नाही मिळाली. श्रावणबाळ योजनेचं काही मिळतंय का? नाही मिळालं. हे जे आहे सगळं की गव्हर्नमेंट गप्पा हाणतंय पण गव्हर्नमेंट काम करत नाहीये. तरणी बांड पोरं नुसतीच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं तयार झालेले मेसेज कॉपी पेस्ट फॉरवर्ड करताहेत, परंतु ते मेसेज कॉपी पेस्ट फॉरवर्ड करताना त्यांच्या बेरोजगार हातांना काम मात्र दिलं जात नाही. नोकऱ्या नाहीयेत, धंदे नाहीयेत. मोदीजींनी जे सांगितलं होतं की startup India, make in India, त्या स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियासाठीचं जी कर्ज प्रकरणं आहेत, बँका कर्ज प्रकरण करत नाहीत. त्यातली त्या छोट्या बँका तर केव्हाच गायब झाल्या. सुरेश कुटेची ज्ञानराधा बँक बुडाली, त्याच्यासोबत खाली 50 पतसंस्था बुडाल्या. या बँकांनी गोरगरिबांचा पैसा लुटून खाल्ला, त्याच्यावर मोदीजी चकार शब्द बोलत नाही आणि भाजपाही बोलत नाही. मुळात भाजपाला त्याच्यावर बोलायला वेळ पण नाही, कारण त्यांचा सगळा वेळ जो आहे हा सगळाच्या सगळा वेळ लोकांचे पक्ष फोडण्यात, नेते फोडण्यात, घरं फोडण्यात असा त्यांचा सगळा वेळ चाललेला आहे. त्यामुळे त्यांना नेमके प्रश्न सोडवण्यामध्ये अजिबात रस नाही, तेवढा त्यांच्याकडे वेळ नाही. पूर्वी भीती वाटायची कायद्याची, आता ती भीती पण वाटत नाही. लोक दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतात, लोक दिवसाढवळ्या फेसबुक लाईव्ह करून मर्डर करतात. आणि हा सगळ्यांचा जर विचार केला तर या राज्याचं कुणाच्या भरोशे चाललंय सगळं, हे राज्य कुणाच्या भरोशे चाललंय? तर या राज्यामध्ये सध्या जे सरकार नावाची गोष्ट बसली आहे ते इथले सरकार नाहीये, तर ते गुजरात्यांची मुनीम म्हणून काम करतात. जे चाललंय ते गुजरातमध्ये चाललंय. म्हणजे मी तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे, मी जेव्हा बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करत होते तेव्हा तिथले लोक आम्हाला लोणार सरोवरची अडचण सांगत होते. समृद्धी महामार्गात ज्यांच्या जमिनी गेल्या त्या जमिनीला कसा पैसा मिळाला नाही त्यावर ते लोक बोलत होते. बुलढाण्याच्या पुढे आम्ही वाशिमला आलो, तिथे लोक कापूस आणि कापसाच्या प्रक्रियात्मक उद्योगांबद्दल बोलत होते. आम्ही पुढे यवतमाळला आलो, कापूस आणि सोयाबीनवर लोक बोलत होते. हिंगोलीमध्ये हळद पिकावर चर्चा चालू होती. परभणीमध्ये विद्यार्थी आणि नोकर भरतीचा प्रश्न चर्चेत होता. बीडमध्ये ऊसतोड कामगारांशी जेव्हा बोललो तर ऊसतोड कामगार म्हणतात, ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ काय चीज आहे आम्हाला माहितीच नाही. मग सभागृहात बसून जे लाखो करोडो रुपये ऊसतोड कामगार कल्याण मंडळाला दिले असं सांगितलं जातं, ते पैसे जातात कुणाच्या खिशात तर त्यावर कोणी बोलत नाही. इकडे नगरमध्ये आले, प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा प्रश्न. म्हटलं नगरच्या लोकांचे काय प्रश्न आहेत? सकाळी 9 वाजता उठून गांधी मैदानच्या तिथे दूधवाल्यांशी बोलायला म्हणून थांबलो तर तिथली लोक काय म्हणतात, ताई दुधात तर भेसळ आहेच आहे, 67% दुधात भेसळ आहे, भेसळीमुळे दुधाचा प्रॉब्लेम आहे, पण ताई त्याच्याही पेक्षा आम्ही हैराण कशामुळे आहोत तर आम्ही ताबेमारीमुळे जास्त हैराण आहोत. दिसला रिकामा प्लॉट की मार ताबा, दिसली रिकामी जागा की मार ताबा. आमदार खासदारांनी ताबेमारीचं जे प्रस्थ चालवलंय, गुंडांवरती जो वरद हस्त आहे, मग ते कर्डिले असतील, जगताप असतील किंवा विखे असतील, या कर्डिले जगताप विखेंनी मिळून जणू काही असं ठरवून टाकलं की जसं आपण म्हणतोय की सब भूमी गोपाल की विनोबा भावेंच्या काळात सांगायचे, अहमदनगरमध्ये सब भूमी कर्डिले विखे जगताप की, बाकीच्यांनी काहीच बोलायचं नाही. या ताबेमारीमुळे त्रस्त झालेली लोक त्यांचे प्रश्न सांगतात. राजे हो, आम्ही या सगळ्या प्रश्नांच्या वरती जेव्हा चर्चा करतोय, भेटतोय, बोलतोय, तेव्हा एक लक्षात येतंय की लोकांच्या मनात कमालीचा राग आहे. करून हे सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, लोकांना हे अजिबात आवडलं नाही. ज्या ज्या माणसावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आधी अजितदादांवर 70,000 कोटीचा आरोप केला, दादांना उपमुख्यमंत्री. भावना गवळीवरती ईडी लावली, भावना गवळीनेच मोदीजींना राखी बांधली. प्रताप सरनाईकावर आरोप, प्रताप सरनाईक सरकारमध्ये. यशवंत जाधववर आरोप, यशवंत जाधव सरकारमध्ये. हसन मुश्रीफच्या घरी ईडीची धाड, हसन मुश्रीफ मंत्रिमंडळामध्ये. अशोक चव्हाणांवरती ईडीचे आरोप, अशोक चव्हाणही त्यांच्यासोबत. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलं ती ती माणसं त्यांच्यासोबत गेली आणि त्यांना फक्त आणि फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या दुष्टचक्रासाठी चाललेलं त्यांचं नाटक. पण या सगळ्यांमध्ये इथल्या गोरगरिबांचे प्रश्न काय आहेत, इथल्या शेतमजुरांचे, कष्टकऱ्यांचे, मुलींचे, महिलांचे, बेरोजगारांचे, सुशिक्षित युवकांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय, या प्रश्नांवर कोण बोलणार? आणि यासाठी म्हणून एकीकडे आमचे नेते सन्मान्य आदित्यजी यांच्या निष्ठा यात्राचे दौरे चालू, दुसरीकडे सन्मान्य पक्षप्रमुखांचे दौरे चालू, तर तिसरीकडे अगदीच ग्रासरूटमधल्या माणसांचे नेमके प्रश्न काय आहेत ते समजून घेत ही मुक्त संवाद अभियान चालू आहे. या मुक्त संवाद अभियानामध्ये
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.